ज्या काँग्रेसने ऐंशी वेळा घटना बदलली ज्या काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भंडाऱ्यातनं तिकीट देऊन पाडलं त्या काँग्रेसच्या प्रचाराला या देशातला कोणताही मतदार बळी पडणार नाही आम्ही चारशे ची घोषणा करतो कारण देशाला विकसित करायचं आहे देशाला पुढच्या दोन हजार सत्तेचाळीसला शंभर वर्ष स्वातंत्र्य होत असताना एका वेगळ्या स्तरावर पोहोचल त्यामध्ये गरीब दलित वंचित सगळ्या समाजाला एकत्र एक घेऊन पुढे जाण्यासाठी चारशे पारचा आकडा आपण पूर्ण करेल चला काय विचार विचारा माननीय नारायण राणेसाहेबांना तिकीट मिळाल्यानंतर एक वेगळाच उत्साह रखणारी मधल्या कोकणवासियांमध्ये मी अनुभवला कारण एक मजबूत सरकार जे देशाचा विकास करत आहे असं केंद्रात ज्यावेळी असेल ते राणेसाहेबांसारखा दमदार खासदार जर थे इथून त्यांच्या सोबत असेल तर रत्नाई सिरूरमध्ये विकासाची गंगा गतीने विरोधी बाकावरचा माणसापेक्षा सत्ताधारी बाकावरच नाही तर मोदी साहेबांच्या सोबत काम करणारा आपला खासदार असेल जसं दंडोते साहेब केंद्रात मंत्री झाले तर कोकण रेल्वे आले अशा अनेक गोष्टी राणेसाहेब निवडून गेल्यानंतर या रत्नामध्ये येतील विश्वास हा कोणते मुद्दे घेऊन जात आहे जनतेसाठी परंतु मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षात केलेली कामं आणि येत्या पुढच्या वर्षात आम्ही काय कामं करणार आहोत ती गरिबांसाठीची आहेत शेतकऱ्यांसाठीची आहेत युवकांसाठी महिलांसाठी आहेत देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर करण्याबाबत आहेत स्पेसमध्ये uh, अंतराळात जाण्यासंबंधी ज्या गोष्टी आहेत मला भ्रष्टाचार विरहित दहा वर्ष सरकारमध्ये राहिल्यानंतर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही असं स्वच्छ सरकार मोदी साहेबांनी दिलं आणि पुढच्या पाच वर्षात त्याच सरकार आम्ही देऊ हा विश्वास आम्ही जनतेला देतो